नमस्कार. बृहन्मुंबई महानगरपालिकेत म्हणजेच आपल्या बीएमसीमध्ये सरकारी नोकरीची एक मस्त संधी आलेली आहे. आज आपण याच कामगार पदाच्या भरतीबद्दलची सगळीची सगळी माहिती अगदी सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. तर आज आपण काय काय बघणार आहोत? बघा, ही नोकरी नेमकी काय आहे, जागा किती आहेत, पगार किती मिळणार, यासाठी पात्रता काय लागणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं, अर्ज कसा आणि केव्हा करायचा, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला पुढच्या काही मिनिटात मिळणार आहेत. चला तर मग एक एक करून सुरुवात करूया. मुंबईसारख्या शहरात एक चांगली, स्थिर सरकारी नोकरी मिळणं हे खरं तर अनेकांचं स्वप्न असतं, नाही का? तर बीएमसीने दिलेली ही संधी हेच स्वप्न पूर्ण करण्याची एक मोठी संधी आहे. चला जरा खोलात जाऊन बघूया की ही संधी नेमकी आहे तरी काय. ही फक्त एक नोकरी नाहीये, तर मुंबई शहराच्या ज्या काही महत्त्वाच्या अत्यावश्यक सेवा आहेत त्याचा एक भाग होण्याची ही संधी आहे. ज्यांना एका सुरक्षित सरकारी नोकरीची इच्छा आहे ना, त्यांच्यासाठी हा एक खूप चांगला पर्याय ठरू शकतो. ठीक आहे, संधी तर उत्तम आहे, पण या कामगार पदासाठी एकूण जागा किती आहेत आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न, पगार किती मिळणार? चला याबद्दल आता सविस्तर माहिती घेऊया. तर या भरतीमधून एकूण अडतीस जागा भरल्या जाणार आहेत. आता आकडा कदाचित थोडा कमी वाटेल, पण योग्य तयारी केली तर यश मिळवण्याची संधी नक्कीच आहे. हे पद गट ड म्हणजे चतुर्थ श्रेणी कर्मचारी वर्गात येतं आणि याची वेतन श्रेणी आहे एस एम नऊ नुसार, म्हणजे अठरा हजार रुपयांपासून ते छप्पन हजार नऊशे रुपयांपर्यंत. आणि हो, यावर सरकारी नियमानुसार इतर भत्ते पण लागू होतात.
बरं, आता या पदावर काम काय करावं लागेल? तर मुख्य जबाबदाऱ्या या देवनार पशुवधगृहाच्या स्वच्छतेशी संबंधित आहेत. म्हणजे तिथले रस्ते साफ करणं, परिसर स्वच्छ ठेवणं, गटारं साफ करणं, ही सगळी कामं शहराच्या आरोग्याच्या दृष्टीनं खूप खूप महत्त्वाची आहेत.
आता येतो सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, या पदासाठी कोण अर्ज करू शकतं? म्हणजे पात्रतेचे निकष नेमके काय आहेत? चला पाहूया.
शैक्षणिक पात्रतेची अट तशी खूपच सोपी ठेवली आहे. उमेदवार किमान शंभर गुणांच्या मराठी विषयासह फक्त दहावी पास असायला हवा. त्यामुळे बरेच जण या पदासाठी पात्र ठरू शकतात.
शिक्षण झालं, पण या पदासाठी काही शारीरिक निकष सुद्धा आहेत. पुरुष उमेदवारांसाठी किमान उंची एकशे सत्तावन्न सेंटीमीटर आणि वजन पन्नास किलो हवं आणि महिला उमेदवारांसाठी किमान उंची एकशे पन्नास सेंटीमीटर आणि वजन पंचेचाळीस किलो असणं गरजेचं आहे.
आता वयोमर्यादेबद्दल बोलायचं झालं तर खुल्या प्रवर्गासाठी कमाल वयोमर्यादा आहे अडोतीस वर्ष. पण हो, जे राखीव प्रवर्गात येतात किंवा प्रकल्पग्रस्त, माजी सैनिक आहेत, त्यांच्यासाठी सरकारी नियमांप्रमाणे वयात सूट दिलेली आहे, जी साधारणपणे त्रेचाळीस ते पंचेचाळीस वर्षांपर्यंत आहे.
आपल्याला माहिती आहे की सरकारी नोकरीत आरक्षण हा एक महत्त्वाचा भाग असतो. तर या अडोतीस जागांची विभागणी वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये कशी केली आहे ते समजून घेऊया.
म्हणजे अर्जदारांना त्यांच्या प्रवर्गात किती संधी आहे याचा एक अंदाज येईल.
तर ह्या अडोतीस जागांपैकी तुम्ही बघू शकता की सर्वाधिक म्हणजे पंधरा जागा या इतर मागासवर्गीय म्हणजेच ओबीसी प्रवर्गासाठी आहेत आणि त्यानंतर नऊ जागा अनुसूचित जाती म्हणजे एस सी प्रवर्गासाठी राखीव आहेत. बाकीच्या प्रवर्गांसाठी ही जागांचं वाटप इथे दिलेलं आहे. आणि हो, फक्त सामाजिक आरक्षणच नाही, तर त्यामध्ये समांतर आरक्षणसुद्धा लागू आहे. म्हणजे महिलांसाठी तीस टक्के, माजी सैनिकांसाठी पंधरा टक्के. याचा अर्थ असा की प्रत्येक सामाजिक प्रवर्गातल्या काही जागा या विशिष्ट गटांसाठी राखीव असतील.
ठीक आहे, पात्रता समजली, जागा किती आहेत ते कळलं. पण बीएमसी एवढ्या सगळ्या अर्जदारांमधून अंतिम उमेदवार निवडणार कसे? काय आहे प्रक्रिया?
ही एक गोष्ट अगदी नीट लक्षात ठेवा, या पदासाठी कोणतीही तोंडी मुलाखत म्हणजे इंटरव्ह्यू होणार नाहीये. उमेदवारांची निवड फक्त आणि फक्त ऑनलाईन परीक्षेत मिळालेल्या गुणांवरच केली जाईल.
तर परीक्षेचं स्वरूप कसं असेल बघा. ही ऑनलाईन परीक्षा एकूण दोनशे गुणांची असेल आणि त्यासाठी शंभर मिनिटांचा वेळ मिळेल. यात चार विषय आहेत: मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी. प्रत्येक विषयावर पंचवीस प्रश्न असतील.
आणि एक गोष्ट, गुणवत्ता यादीत म्हणजे मेरिट लिस्टमध्ये आपलं नाव येण्यासाठी या परीक्षेत कमीत कमी पंचेचाळीस टक्के गुण मिळवणं बंधनकारक आहे. अर्थात अंतिम निवड तर मेरिटनुसारच होणार.
चला, आता सगळी माहिती तर मिळाली. आता सगळ्यात शेवटच्या आणि तितक्याच महत्त्वाच्या टप्प्याकडे वळूया. अर्ज कसा आणि केव्हा करायचा?
अर्ज करण्याची प्रक्रिया पूर्णपणे ऑनलाईन आहे आणि ही सोपी प्रक्रिया आहे. या पायऱ्या फॉलो केल्या की अर्ज सहज भरता येतो. तारखा तारखा खूप महत्त्वाच्या आहेत. या तारखा तुमच्या कॅलेंडरमध्ये लगेच मार्क करून ठेवा. ऑनलाईन अर्ज अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीसला सुरू होतील आणि अठरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसच्या रात्री अकरा पन्नास नऊ वाजता बंद होतील. शेवटच्या दिवसाची वाट बघू नका.
अर्ज शुल्काबद्दल बोलायचं तर खुल्या प्रवर्गासाठी एक हजार रुपये आणि सर्व राखीव प्रवर्गांसाठी नऊशे रुपये आहे. आणि एक छोटासा सल्ला, ऑनलाईन अर्ज भरायला बसण्याआधी ही सगळी आवश्यक कागदपत्र आपल्याजवळ तयार ठेवा. म्हणजे अर्ज भरताना धावपळ होणार नाही आणि काही चूक होणार नाही.
तर आता या भरतीबद्दलची सगळी माहिती आपल्या समोर आहे. आता फक्त विचार करायचा आहे की ही सरकारी नोकरीची संधी आपल्यासाठी योग्य आहे का? जर उत्तर हो असेल तर अजिबात वेळ न घालवता तयारीला लागा. खूप खूप शुभेच्छा.